मी अकोला जिल्ह्यातून आलेली आहे, अ, महसूल सेविका आहे.
काय सांगा तुम्ही धरणाबद्दल?
अ, मला सांगायचं आहे की आम्ही अ, कोतवाल अ, शासकीय अ, यंत्रणेतला म्हणजे सगळं महसूल यंत्रणेतला सगळ्यात खालचा घटक म्हणजे कोतवाल. कोतवालपासून कलेक्टरपर्यंत असा एक आमची अ, श्रेणी असते. तर आम्ही म्हणजे सगळ्यांना समान वेत- त्यांच्या कामानुसार त्यांना मोबदला देण्यात येतो, पण आम्ही असा एक घटक आहोत, अ, पूर्वीपासून तर आतापर्यंत वंचित राहिलेलो आहोत. आम्हाला आमच्या कामानुसार जो मोबदला आहे तो फारच कमी भेटतो आणि आमच्याकडून कामं मात्र भरपूर केले जातात. अ, शा ऑफिसमधले कोणतीही ऑर्डर असो, महिन्यातून चार पाच ऑर्डर आमच्या ठेवलेल्या असतात. आम्ही जर गेलो नाही तर आमच्यावर शासकीय दबाव येतो किंवा ऑफिशियल तहसीलदार म्हणा किंवा यांच्याकडून आमच्याकडून जबरदस्तीने कामे करून घेतल्या जातात आणि शोकास काढल्या जातात. आणि अ, आम्ही महिला आहोत, आम्ही महिला असून आम्हाला प्रसूती रजा मंजूर नाही जात. आणि अ, आता शासन जे जे विविध कार्यक्रम राबवते, आता जिवंत सातबारा मोहीम होती, तिथंही आमची मदत घेतली. आता पावसाळ्यामध्ये जे झाडं लावायचे कामं झाले तिथंही आम्ही ते गड्डे खोदण्यापासून तर ते झाडं जगवण्यापर्यंतची सगळी जबाबदारी आमच्यावर असते. आता मोदी ज- अ, मोदीजींचा जन्मदिवस आहे, अ, तो दोन ऑक्टोबरपर्यंत जे कार्यक्रम पंधरा दिवसाचा जो कार्यक्रम राबवला जाईल त्यातही आमची सगळ्यात जास्त मदत शासनाला आमचीच होणार आहे. बाकीचे फक्त आमच्याकडून काम करून घेतात, ऑर्डर सोडतात आणि काम मात्र आम्हालाच करावं लागतं.
म्हणजे आता काय करणार काय पुढे तुम्ही?
आम्ही इथं आंदोलन लावलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी द्यावी आणि आम्हाला जो पूर्वीपासून आमच्यावर जो अन्याय होत आला आता कुठेतरी न्याय द्यावा. आणि भारतीय घटनेने सगळ्यांना म्हणजे जीवन जगण्याचा, उत्कृष्ट जीवन जगण्याचा, एक अ, चांगल्या दर्जाचं जीवन जगण्याचा, आपलं राहणीमान सुधारण्याचा दर्जा दिलेला आहे. फक्त आम्ही कोतवाल जे शासकीय यंत्रणेत असूनही आमचं राहणीमान अजूनही जैसे ते तैसेच आहे. कोतवाल गरीब होता, गरीब म्हणूनच मेलेला आहे. आणि आम्ही जे सुशिक्षित कोतवाल आहोत, आमच्याकडे रोजगार आहे, आमच्याकडे नोकरी आहे, पण आम्हाला पैसा त्या मानाने मिळत नाही. आम्ही आमचं राहणीमानही सुधारू शकत नाही. आज आमची मुलं बाळ आहेत, चांगल्या शाळेत शिकवावं अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे आणि ही इच्छा आमची सामान्य भारताचा नागरिक म्हणून पूर्ण व्हावी. आणि आम्ही काही असं फुकटचं मागत नाही, त्यासाठी आम्ही शासनाची सेवा करत आहोत, तेही साठ वर्षापर्यंत. आणि या साठ वर्षामध्ये आम्हाला आमच्या कामाचा योग्य तो मोबदला देऊन शासनाने उपकृत करावं अशीच आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्यासाठीच आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत.
ठीक. वर्धा जिल्हा कारंजा.
विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब. कोतवालाला चतुर्थ श्रेणी, कोतवालाला चतुर्थ श्रेणी, कोतवालाला चतुर्थ श्रेणी, कोतवालाला चतुर्थ श्रेणी.
महसूल मंत्री, महसूल मंत्री, महसूल मंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन.
तालुका धामणगाव, विदर्भ संघटना महिला उपाध्यक्ष आहे. माझं एकच म्हणणं आहे का एवढ्या वर्षापासून चाललेला जो लढा आहे आणि एवढ्या वर्षापासून जे मागणी आहे ती जर आज चतुर्थ श्रेणीची मागणी मंजूर झालेली नाही तर आमरण उपोषणला बसणार आहे आणि ही एक लेडीज बसणार आहे. यावेळेस असा विषय आहे का प्रत्येक वेळा जेंट्स बसलेला आहे, पण यावेळेस जर आमची मागणी पूर्ण नाही झाली तर जे लेडीज हा विषय प्रत्यक्षात जेव्हा काही अशी मागणी मंजूर नाही झाली तेव्हा प्रत्यक्षात लेडीज समोर आलेली आहे. आणि जर शासनाला आज पण जाग येत नसेल तर आमरण उपोषणासाठी वैशाली कोल्हे कधी पण तयार आहे. हा एक आपण शासनाला एक संदेश देत आहे आणि मला तरी वाटते शासनानं आजपर्यंत आमचा कोणताच विचार केलेला नाही आणि प्रत्येक गोष्ट हे शासनानं आमच्यावर लादलेली आहे. आज जो काही विषय चाललेला आहे ई पीक पाणीचा, ॲग्रीस्टॅकचा जो आमचा विषय नाही आहे आणि जे शासनानं आमच्या मागे जे कामं लावून दिलेले आहे आणि पाहिलं तर पंधरा हजार रुपये पेमेंट आहे आम्हाला, पंधरा हजार मध्ये भरपूर काही कामं दिलेले आहे, ते आज तलाठ्यांनी करणारे कामं जर कोतवाल करत असत तर तेवढं आपल्याला मानधन पाहिजे आणि बिना पंधरा हजार मध्ये जर भरपूर काही कामं देत आहे आणि मला तरी असं वाटतंय का शासनानं आमचा विचार करायला पाहिजे. जे काही आज सिनियर लोक आहेत ज्यांना एक दोन वर्ष राहिलेले आहे त्यांचा जर विचार शासन करत नसेल तर आमचा विचार तर करू पण शकणार नाही. पण आज त्याने शासनानं आमचा विचार करायला पाहिजे. जे काही पंचेचाळीसच्या वरील आहे त्यांचा विचार करायला पाहिजे. आज दोन तीन वर्ष ज्या लोकांना राहिले रिटायरमेंटवर जे लोक आहे त्यांचा जर शासन विचार करत नाही तर आमरण विषय उपोषण केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. हा माझा शासनाला एक संदेश आहे. याच्यानंतर जो काही उपोषण लागेल ते एक लेडीज करणार आहे.
मॅडम, आपलं आडनाव काय?
शासन
आपलं नाव?
नाव वैशाली किशोर कोल्हे.
बरं, आपण स्वतः धरणा उपोषण करणार, आमरण उपोषण आपण स्वतः करणार.
असं धरणा उपोषण करणार आहे. आमरण उपोषणला मी तयार आहे. माझ्या लोकांसाठी मी कधी पण तयार आहे. आज जरी आमरण उपोषणचं आम्हाला हे दिलं का तुम्ही आमरण उपोषण करत, आज एक लेडीज तयार आहे उपोषण करायला. जर आमच्या लोकांचं भलं होत असेल तर आमरण उपोषण आमच्यासाठी लय मोठा विषय नाही. माझ्या संघ जर पूर्ण कोतवाल संघटना एकत्र असेल आमची तर आजही आमरण उपोषण लावायला तयार आहे वैशाली कोल्हे. आमरण उपोषण करायला आपण कधी तयार आहे. शासनाने शंभर टक्के आपल्याला शासनाचा विरोध नाही आहे, कामाचा विरोध आहे. जे आम्हाला पंधरा हजारात मानधन देत आहे त्या मानधनामध्ये आमचं काहीच भागत नाही आहे. एक साधारण एक साधारण महिला आहे मी, माझे दोन मुलं आहे, मिस्टर नाही आहे. मला माहित आहे आजची परिस्थिती माझी काय आहे. ज्या परिस्थितीमध्ये मी जात आहे आज भरपूर काही महिला आहे माझ्या मागे, त्यांची परिस्थिती शासनाला थोडी ना माहिती आहे. पंधरा हजार मध्ये काय होते शासनाला हे गोष्ट जर कळत नसेल तर त्याच्यासाठी आमरण उपोषण हे सर्वात मोठा विषय आहे आमचा.